नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. लोणी येथे खंडोबा यात्रेनिमित्त कुस्तीचा रंगला फड. निवेदक राजाभाऊ देवकते यांच्या दमदार आवाजाने फडात आली रंगत. परंडा तालुक्याचा अभिमान, गुरु परंपरेची झेप मातीवर दिसली. पैलवानावर बक्षिसांची उधळण. मुली पैलवान भिडल्या लाल मातीच्या फडात. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. लोणी तालुका परंडा येथील खंडोबा यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी कुस्तीच्या रंगलेल्या भव्य मैदानावर पैलवानांची दमदार झुंज पाहायला मिळाली. परंडा तालुक्यासह सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातील नामांकित पैलवानांची थरारक झुंज पाहायला मिळाली. अकलूज येथील विक्रम घोरपडे याने प्रथम क्रमांकाची कुस्ती जिंकून साठ हजाराचं बक्षीस पटकावले, तर दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती चांदणी येथील आदित्य कांबळे याने जिंकून चाळीस हजाराचे बक्षीस पटकावले, तर तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती कंदर तालुका करमाळा येथील अमित जगदाळे याने जिंकून तीस हजाराचे बक्षीस पटकावले, तर कंदर तालुका करमाळा येथील प्रशांत दंडे याने चौथ्या क्रमांकाचे वीस हजार रुपयाचे बक्षीस पटकावले. तर मुली पैलवान यांनी देखील या कुस्ती स्पर्धेत भाग घेऊन लाल मातीच्या फडात भिडल्या होत्या. प्रतिस्पर्धी पैलवानांनी घेतलेल्या अचूक पकडी, जोरदार चढाया यामुळे गावचे मैदान थरारून गेले होते. राजाभाऊ देवकते यांनी भारदस्त आवाजाने कुस्तीचे समालोचन केले. यामुळे कुस्ती फडाला अधिक रंगत आली. त्यांना सचिन शिंदे यांनी मदत केली. या भव्य कुस्ती फडाला यशस्वी करण्यासाठी यात्रा समितीचे पुणे उद्योजक विलास केमदारणे, रामदास संदीपान शिंदे, कैलास केमदारणे, लोणीचे सरपंच वसंत जगताप, माजी सरपंच शहाजी शिंदे, उपसरपंच विनोद शिंदे, माजी सरपंच सुखदेव टोंपे, माजी सरपंच नवनाथ शिंदे, वस्ताद शिवाजी माळी, वस्ताद कुबेर शिंदे, वस्ताद धनाजी माळी, प्रकाश शिंदे, रवी शिंदे, रामेश्वर भोळे, हारून तांबोळी, साजिद शेख, रवींद्र शिंदे, सचिन शिंदे, चौरे सर, काकासाहेब केमदारणे, नानासाहेब केमदारणे, हनुमंत शिंदे, चंद्रकांत शिंदे, सत्यवान शिंदे, वस्ताद मुकुंद शिंदे, सतीश केमदारणे, सत्यवान शिंदे, वस्ताद मुकुंद शिंदे, सतीश केमदारणे यांनी परिश्रम घेतले. कुस्तीची थेट झुंज पाहण्यासाठी परिसरातील हजारो कुस्तीप्रेमी उसळत्या उत्साहात उपस्थित होते. यात्रेतील या परंपरागत कुस्ती फडानं ग्रामस्थांसह उपस्थित पाहुण्यांना मातीच्या कलेची मैफल अनुभवायला मिळाली आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.